शेकडो हातांनी शहीद जवान बाबासाहेब कावरे यांच्या पंचवीसाव्या शहीद दिनानिमित्त मानवंदना. शहीद जवानांच्या कुटुंबियांचा सन्मान. बातमी पारनेर येथून. पारनेरचे शहीद जवान बाबासाहेब कावरे यांच्या पंचवीसाव्या शहीद दिनानिमित्त शौर्यगाथा रौप्य महोत्सवात शेकडो हातांनी शहीद जवान बाबासाहेब कावरे यांना मानवंदना देण्यात आली. अहिल्यानगर जिल्ह्यातील शहीद जवान यांच्या कुटुंबियांचा गौरव करण्यात आला. पारनेरचे सुपुत्र शहीद जवान बाबासाहेब कावरे यांच्या पंचवीसाव्या शहीद दिनानिमित्त तीन दिवस शौर्यगाथा रौप्य महोत्सव साजरा करण्यात आला होता. शुक्रवारी मुख्य शहीद दिनानिमित्त सकाळी कावरेमळा येथील शहीद जवान बाबासाहेब कावरे स्मारकासमोर पारनेर महाविद्यालयाचे एन सी सी छात्रांनी शहीद जवान बाबासाहेब कावरे यांच्या जीवनावर केलेले पथनाट्यामुळे उपस्थितांच्या डोळ्यात अश्रू आले. प्रसिद्ध व्याख्याते व सामाजिक प्रबोधनकार प्राध्यापक हरिभक्तपरायण अशोक महाराज शिंदे यांनी त्यांच्या धगधगत्या शैलीतून शहीद जवान बाबासाहेब कावरे यांची शौर्यगाथा सांगितल्यावर शहीद जवान बाबासाहेब कावरे अमर रहे, भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. एन सी सीचे झांज पथक व नंतर एन सी सी छात्रांनी शहीद जवान बाबासाहेब कावरे यांना रायफल मानवंदना दिली. यावेळी कर्नल साहेबराव शेळके, कॅप्टन वराळ, नाशिकचे कॅप्टन विजय कातोरे, कुटे गुरुजी, प्राचार्य डॉक्टर रंगनाथ आहेर, नगराध्यक्ष डॉक्टर विद्या बाळासाहेब कावरे, उपनगराध्यक्ष जायदा शेख, पाणीपुरवठा सभापती योगेश मते, अर्जुन भालेकर, एन सी सी प्रमुख प्राध्यापक भरत डगळे, संतोष पारधी, पोटघन मेजर सागर रासकर, सहदेव घनवट, पवार मेजर विजय डोळ, माजी सैनिक शरद खोसे, सतीश म्हस्के, अशोक कावरे, मारुती शेवाळे आदींसह नगरसेवक, नगरसेविका, शेकडो युवक, पारनेर ग्रामस्थ उपस्थित होते. शहीद जवानांच्या कुटुंबियांचा हळदी कुंकूने गौरव सोहळा. जिल्ह्यातील शहीद जवानांच्या कुटुंबियांकडून शहीद जवान बाबासाहेब कावरे यांच्या वीरपत्नी स्वाती कावरे, वीरभाऊ अशोक कावरे यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी जिल्ह्यातील शहीद जवान कुटुंब वीरमाता सौ कांताबाई बबन कुटे, वीरपत्नी सौ हिराबाई सुखदेव रोकडे, वीरपत्नी सौ मीनाबाई भानुदास गायकवाड, कारगिल युद्धातील शहीद, वीरपत्नी सौ कल्पना अंकुश जवक, कारगिल युद्धातील शहीद, वीरपत्नी सौ रोहिणी रामचंद्र थोरात, वीरपत्नी सौ इंद्रायणी विठ्ठल भालसिंग, वीरपत्नी सौ छाया भानुदास उदार, शौर्यचक्र, वीरपत्नी सौ सारिका संजय भाकरे, सेना मेडल, वीरपत्नी सौ फरजाना फिरोज शेख, वीरपत्नी अंबिका नारायण भोंदे, वीरपत्नी शीतल संतोष जगदाळे, वीरपत्नी सौ वृषाली योगेश धामणे, वीरपत्नी सौ संगीता भारत कांबळे यांच्या कुटुंबियांचा गौरव करण्यात आला व फिजिकल केसमधील माजी सैनिक पत्नी सौ सुनीता बाळू नागरगोजे, पत्नी सौ सुवर्णा बाळू घोडे, सौ मनीषा विजय धामणे, सौ मंगल सोपान बोकडे, सौ सुजाता गोरख ढवळे, सौ पुष्पा चौधरी, सौ मनीषा आवटे, सौ रोहिणी गुंजाळ, सौ विद्या शिवाजी काळे, सौ दीपाली संतोष गायकवाड, सौ कल्याणी औटी, सौ योगिता काळे यांचा, सौ कांचन बोरुडे, सुवर्णा कावरे यांचा सन्मान करण्यात आला.
मोठाले पर्वत आहेत, नद्या आहेत. ब्रह्मपुत्रा नदी ही भारतातली सगळ्यात वेगवान आणि मोठी असणारी नदी ही ब्रह्मपुत्रा नावाची नदी आसाम राज्यातून वाहते. या असणाऱ्या आसामच्या प्रदेशामध्ये घनदाट झाडी, प्रचंड असणाऱ्या डोंगर दऱ्यांचा प्रदेश, रस्ते नाहीत, अशा ठिकाणी या असणाऱ्या लष्कराच्या पोस्टिंगमध्ये त्यांची त्या ठिकाणी नियुक्ती झाली. त्यांची पोस्टिंग गुवाहाटी या ठिकाणी झाली. तेथूनच जवळच एक ठिकाणी मणिपूर नावाचं त्या ठिकाणी ठिकाण आहे, राज्य आहे. आणि या मणिपूरच्या प्रदेशामध्ये मणिपूरच्या बॉर्डरकडे जात असताना त्यांची नियुक्ती त्या ठिकाणी त्या बॉर्डरवरती झालेली असताना खऱ्या अर्थानं या अतिरेक्यांशी त्यांचा संघर्ष झाला. आणि अशा अतिरेक्यांशी संघर्ष होत असताना एक वीर कसा असावा, पराक्रम कसा असावा, हे जर तुम्हाला आम्हाला शिकायचं असेल तर या शहीद जवानाकडून शिकावं. खरं तर जो माणूस, जो शहीद, जो सैनिक देशासाठी शहीद होतो, त्यानं आपल्या आयुष्यामध्ये जो काही पराक्रम केलेला असतो तो अत्युच्च असणारा पराक्रम असतो. आज पाहता पाहता पंचवीस वर्ष झाले, पण पंचवीस वर्षामध्ये असा एखादा दिवस गेला नसेल त्या त्या दिवसामध्ये या जवानाची आठवण या कुटुंबाला त्या ठिकाणी आली नसेल. जेव्हा जेव्हा आठवण आली असेल तेव्हा नक्कीच त्या ठिकाणी डोळ्यातून पाणी आलं असेल, परंतु एका बाजूला त्या ठिकाणी अभिमान आणि स्वाभिमान वाटला असेल की आपला असणारा हा सुपुत्र हा कुठल्या इतर कामासाठी गेला नाही, तर तो भारत मातेसाठी शहीद झाला आणि भारत मातेचं संरक्षण करण्यासाठी खऱ्या अर्थानं आपलं आयुष्य दिलं. असं म्हणतात की ज्यानं या भूमीसाठी रक्त सांडलं, ज्याने या भूमीसाठी आपल्या देहाचा त्याग केला, ती माणसं देवापेक्षाही अमर होतात, देवापेक्षाही मोठी होतात. आणि म्हणून भारत मातेच्या इतिहासामध्ये ह्या असणाऱ्या सुवर्ण अक्षरांनी लिहावा असा इतिहास खऱ्या अर्थाने या वीरांनी कमवलेला आहे की ज्या इतिहास कधी संपत नाही. आज फक्त पंचवीसावा असणारा रौप्य महोत्सव, रौप्य असणारा सेव स्मृती दिन आहे, पण माझा विश्वास आहे सैनिकाची कीर्ती आणि जवानांची कीर्ती, शहीद जवान बाबासाहेब कावरे किंवा इतर जे काही जवान शहीद झाले त्यांची कीर्ती चंद्र सूर्य असेपर्यंत अमर राहील, ती कधीही संपणार नाही, ती प्रत्येकाच्या मनामनामध्ये त्या ठिकाणी राहील. जननी आणि जन्मभूमी स्वर्गासाठी स्वर्गापेक्षा शहीद जवान बाबासाहेब कावरे यांची पोस्टिंग त्या ठिकाणी झालेली होती. एक दिवस दूरध्वनीवरून त्यांना फोन आला आणि दूरध्वनीवरून त्या ठिकाणी फोन आला की मणिपूरच्या बाउंड्रीच्या जवळ काही त्या ठिकाणी दहशतवादी, काही आतंकवादी, ते उल्फा आतंकवादी त्या ठिकाणी आहेत, म्हणून त्यांचा खात्मा करण्यासाठी लष्कराची कारवाई निघालेली होती. एका पाठोपाठ एका पाठोपाठ अनेक असणाऱ्या लष्कराची वाहनं निघालेली होती. प्रदेश अतिशय डोंगराचा होता, अतिशय घनदाट अरण्याचा होता.
तिथल्या वाटा बिकट होत्या. अशा बिकट वाटांच्या मध्ये गाडी चालवणं हे अतिशय अशक्य असणारी गोष्ट आहे. परंतु या असणाऱ्या गाडी चालवण्याचं काम शहीद जवान बाबासाहेब कावरे करत होते. सारथी कसा असावा, सारथी कसा असावा तर सांगायचं म्हणजे ज्याप्रमाणे महाभारतामध्ये कृष्णानं अर्जुनाच्या रथाचं सारथ्य केलं आणि अर्जुनाला आणि सगळ्या पांडवांना वाचवलं, अगदी तशा पद्धतीनं सारथी बाबासाहेब कावरे यांनी पूर्ण फलटण वाचवली आणि स्वतःच्या देहाचं बलिदान केलं. सारथी असा असावा तर म्हणजे शहीद जवान बाबासाहेब कावरेंसारखा असावा. एका पाठोपाठ एक लष्कराच्या गाड्या निघालेल्या होत्या आणि अशा तो दिवस होता एकवीस नोव्हेंबर दोन हजारचा. एकवीस नोव्हेंबरचा तो दिवस उजाडला. खऱ्या अर्थानं तो दिवस कदाचित कुणाच्याही वाट्याला येऊ नये, कुटुंबियांच्या वाट्याला कदाचित तो येऊ नये. तो दिवस होता एकवीस नोव्हेंबर दोन हजार वर्ष सुरू झालेलं होतं. मंगळवारचा दिवस होता. लष्कराची कारवाई निघालेली होती. उल्फा आतंकवादी संघटनेच्या आणि त्यांच्या असणाऱ्या अतिरेक्यांचा खात्मा करण्यासाठी त्या परिसराची पाहणी चालू होती. सीमेचं रक्षण करण्यासाठी, देशाच्या सीमेचं रक्षण करण्यासाठी या सगळी सैनिकांची कारवाई चाललेली होती. प्रदेश अतिशय भयानक असणारा आणि अशा प्रदेशामध्ये गाडी एका वळणावरती आल्यानंतर अचानक अंधाधुंद अशा प्रकारची लष्कर असणाऱ्या अतिरेक्यांची फायरिंग सुरू झाली. एकच धुमचक्री चालू झाली. सगळे असणारे जय जवान सावध झाले. सावध पवित्रा घेत.
शहीद जवान को सलामी देगा, सलामी शत। सलामी शत।
बाजू शस्त्र.
जो कैंडिडेट पांच दस टाइमिंग में आ जाएंगे उनको पास कर लिया जाएगा. आप तैयार हो? चलो अभी दौड़ा जाएगा आपको. Go. Group one, group one, group two, group two. आओ इधर, आ जाओ इधर. आपका नाम क्या है? आपका नाम क्या है? हेलो, आपकी ज्वाइनिंग है दस दिन के बाद. आपका नाम क्या है? बाबा साहेब कावरे साहब. हेलो, आपकी ज्वाइनिंग है दस दिन के बाद. जाओ आप घर जाओ.